शिराळा बायपास चौकातून शिराळा ते लाडेगाव फाटा जाणारा रस्ता बनला आहे साक्षात मृत्यूचा सापळा. ऐन पावसाळ्यात धोधो पडणाऱ्या पावसात रस्त्याचे काम चालू आहे. पाण्याच्या प्रवाहामुळे रस्ता आणि शेतजमीन वाहून चाललेली प्रत्यक्षात पाहायला मिळते. शासन जनतेच्या सुखसुविधेसाठी का कंत्राटदाराच्या मोठा खर्च करत आहे असा जनतेतून बोललं जात आहे. त्यातून गेल्या महिन्यात एस टी प्रवाशांच्या सह शेतात घसरली होती. दैव बलवत्तर म्हणून काही हानी झाली नाही. तरीही प्रशासन किंवा कंत्राटदार हे दोघेही सदर गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. आज अजून शासन जनतेची किती चेष्टा करणार आहे. शासनाचे लक्ष आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवर केंद्रित झाले असून शासनाचे जनतेच्या कोणत्याही गो घटकाकडे लक्ष नाही. त्याचे परिणाम येणाऱ्या निकालातून स्पष्ट होतील असं सध्या चित्र आहे. शासनाबद्दल जनतेतून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे.